मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये टीम बी मध्ये थोडंसं नाराजी नाट्य पाहायला मिळालं. काल डी पी दादा हा नाराज असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत होतं आणि आजच्या दिवसामध्ये डी पी दादा आपली नाराजी प्रखरपणे मांडताना दिसणार आहे आणि कुठेतरी सूरजसुद्धा हा टीम बीच्या सदस्यांकडनं दुखावले गेले. बघा, काल जे काय आपल्याला दाखवलं गेलं की चार सदस्य हे कॅप्टन पदाचे उमेदवार ठरले, अंकिता, वर्षाताई, त्यानंतर जान्हवी आणि सूरज. तर इकडे टीम बीचे सदस्य रँकिंग देताना दिसत होते की पहिल्यांदा अंकिता, त्यानंतर जान्हवी जी टीम एमधनं आलेली आहे तिला दुसरी रँकिंग आहे, तिसऱ्या क्रमांकावरती वर्षाताई आणि चौथ्या क्रमांकावरती सूरजला ठेवलेलं आहे. म्हणजे सूरजला आपल्याच टीममध्ये किंमत नाही असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे सूरज खूप दुखावलेला आहे आणि तो पॅडी दादाला सांगताना दिसतोय की मला टीममध्ये खेळायचं नाही. पॅडी दादा त्याला समजवताना दिसतोय की बघ, तुला इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे, तू खेळू शकतो, पण जेव्हा अशी सिच्युएशन येते की जसं की पाणी भरायचा टास्क होता किंवा दूध घ्यायचा टास्क होता, तिथे लोकांची गरज आहे, किंवा नाणे घेण्याचा जो काही टास्क होता तर इथे लोकांची गरज आहे, त्यासाठी तुला ग्रुपमध्ये खेळणं गरजेचं आहे. अभिजित पण तिथे येतो की बघ, तू कॅप्टन झाला की नाही, तुला इम्युनिटी मिळाली. आता इथे सूरज सांगताना दिसतो की तू जे काही बोललास त्याची अजिबात गरज नाही, माझा देव, माझे फॅन्स माझ्या सोबत आहेत, या याची मला काहीच गरज नाही. एकतर इथे ना सूरजचा कॉन्फिडन्स दिसून आला की माझा जो काही खेळ आहे त्याच्यावरती लोकं मला वोटिंग करणारच आहे, मी कॅप्टन झालो नाही झालो, मला इम्युनिटी मिळाली नाही मिळाली तरी मला काहीच फरक पडत नाही. ही ही त्याची एक वेगळी गोष्ट आहे. पण सूरज आज ज्या पद्धतीने नाराज होता ना, तर बघा स्पष्टपणे दिसून येतं की सूरजला हे लोक जास्त भावच देत नाही. आपलेच टीम मेंबर्स, टीम बीचे सदस्य, अजिबात त्याला कॅप्टन तो होऊ शकत नाही, तो काय चालवणार कॅप्टन्सी वगैरे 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 बरंच काही. तर याच्यामुळे सूरज स्पष्टपणे दुखावला. आता इथे पुन्हा एकदा पॅडीदादा त्याला समजवताना दिसतोय, इम्युनिटी नको तुला, पण सध्या तुला ग्रुपची गरज आहे, कारण हे बरंचसे जे काही आहे ना, जे काही वेगळे टास्क असतात, तर त्या टास्क मुळे तुला ग्रुप पाहिजेच आणि तू ग्रुपमध्ये राहा असं त्याला व्यवस्थित समजावताना दिसतात. आज जो काही कॅप्टन्सीचा टास्क झाला, आता या टास्क अंतर्गत सुद्धा सूरजला दोन सदस्यांची गरज पडलेलीच आहे. तर मला असं वाटतं ना की सध्या सूरज ग्रुपमध्ये त्याने खेळावं. सूरजने हा ग्रुप सोडायला पाहिजे का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. पण सूरज आज ज्या पद्धतीने सांगत होता ना की मला तुमच्या ग्रुपमध्ये अजिबात ठेवू नका, मला एकट्याला इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे, तर कुठेतरी आपण सांगतो ना की सूरजला नाही समजत गेम, पण लोकांमध्ये जे काही चाललंय, त्यांचे हावभाव, त्यांची जे काही बोलणं चाललेत ना, ते ही सूरजला समजतात आणि त्यामुळेच कदाचित तो व्यक्त झालेला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे, खरंच सूरजला टीम बीमध्ये डावरलं जाते का हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.